अजितदादांची भूमिका समन्वय समितीला धरून नाही, त्यांनी टीकाटिप्पणी करणं टाळावं, चंद्रशेखर बावनकुळेंचा सूचक सल्ला. अजितदादा भाजपवर ज्या पद्धतीनं टीका करत आहेत, कोणत्याही परिस्थितीत एकमेकांवर टीका करायची नाही असं समन्वय समितीच्या बैठकीत ठरलं होतं. कोणत्याही व्यक्तीवर किंवा भूमिकेवर टीका करायची नाही, त्यांनी त्यांची निवडणूक लढावी, आम्ही आमची निवडणूक लढू असं ठरलं होतं. पण अजितदादा बोलले ते आमच्या चर्चेला धरून नाही, ते आमच्या असं त्यांनी बोलायला नको होतं. मी त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही, मात्र दादांची भूमिका ही समन्वय समितीला धरून नव्हती आणि याचा महायुतीत काही फरक पडणार नाही. मात्र अजितदादांसारख्या व्यक्तीने टीकाटिप्पणी करणे टाळले पाहिजे असा सल्ला राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजितदादांना दिला आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकांवरून भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये सध्या जोरदार करकीतुरा रंगलेला आहे. पिंपरी चिंचवड आणि पुणे महापालिकेत अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा थेट सामना रंगतो आहे. त्यामुळे आरोपांना चांगली धार आलेली आहे. अजित पवारांनी भाजपचा भ्रष्टाचारी असा उल्लेख केल्याने संतापलेल्या भाजपनं ही अजित पवारांवर तोफ डागलेली आहे. अशातच आता या प्रकरणावर भाष्य करत हा सल्ला दिला गेला आहे.
बैठे ऐसा कह रहे हैं.
देखिए, अजीत दादा से ये अपेक्षा नहीं है. अजीत दादा को मैं बहुत सलाह देने वाला इतना बड़ा व्यक्ति भी नहीं, लेकिन हमारी जो समन्वय समिति की बैठक हुई थी उसमें ठहरा था कि हमारे बड़े नेताओं ने, आला कमान ने और हमारे मंत्रियों ने जिले में जाकर या प्रदेश में जाकर कहीं भी आपस में कोई भी टिप्पणी नहीं करनी है. मैत्रीपूर्ण लड़ना है, ठीक है, लेकिन मित्रों के साथ भाषण देते वक्त या मित्रों के खिलाफ भाषण देते वक्त थोड़ी हमारे बीच में कोई भी दरार नहीं गिरनी चाहिए. ये बात तय की गई थी. उसके बावजूद भी अजीत दादा ने जो प्रकार से भारतीय जनता पार्टी पे टीका की है, ये उचित नहीं है. अजीत दादा से ऐसी अपेक्षा नहीं है. अजीत दादा ने ऐसा नहीं करना चाहिए, क्योंकि हमारा सबका ये कमिटमेंट है महायुति का, तो महायुति का कमिटमेंट अजीत दादा ने पालन करना चाहिए. आखिरी मैं बार बार कह रहा हूं, मैं इतना बड़ा व्यक्ति नहीं हूं कि अजीत दादा को सलाह दूंगा, लेकिन अजीत दादा ने थोड़ा इसमें अपनी भूमिका समन्वय की रखनी चाहिए.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.